हॅलो, नमस्कार. मी धुमाळ जी एम, सीमा बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड, कोल्हापूर. माझा सर्व शेतकरी बांधवांना सप्रेम नमस्कार. आज आपण हिवाळी करपा या विषयावरती चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपण सीमा बायोटेकच्या मालकीच्या असणाऱ्या केळी बागेमध्ये आपण आलेलो आहे. आता आपण पहिल्यांदा हिवाळी करपा याबद्दल बोलण्या अगोदर थोडंसं केळीच्या लागणीबद्दल थोडं बोलूया. ज्यावेळेला आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये केळी पीक घ्यायचं आहे तर त्या क्षेत्राची पूर्व मशागत अत्यंत चांगल्यापैकी होणं गरजेची बाब आहे. त्याच्यानंतर पाटपाण्याऐवजी ड्रीपच्या पाण्याचा वापर आणि विद्राव्य खतांचा वापर करणं गरजेची बाब आहे. एकरी आठ दहा ट्रॉली शेणखत टाकून चांगली उभी आडवी नांगरट आपण जर केली, ताग ढेंचा करून तो जर रोटारेटरनं बारीक करून जमिनीमध्ये गाडला आणि जैविक खतांचा वापर आपण केला तर एक जमिनीची ताकद चांगली तयार होते, बायोलॉजिकल प्रॉपर्टी जमिनीची तयार होते. आणि मग केमिकल प्रॉपर्टीसाठी गरजेनुसार, शिफारसीनुसार, वयानुसार लागणाऱ्या खतांचा आपण वापर करायचा आहे. आणि केमिकल <clears throat> याच्यामध्ये शिफारस केल्याप्रमाणे वापर केल्यानंतर फिजिकल प्रॉपर्टीमध्ये तर आपण पूर्व मशागत एकदम चांगली केलेली आहे. या तिन्ही गोष्टीचा जर वापर आपण चांगला करून केळी पीक घ्यायचं जर ठरवलं तर केळी पीक पहिल्यापासूनच एकदम जोमदार आणि चांगल्या पद्धतीनं वाढल्या जातात. आणि जेवढी केळी पीक जोमदार आणि चांगल्या ताकदीनं वाढेल एवढं प्रत्येक हंगामातल्या येणाऱ्या समस्येला चांगल्यापैकी विरोध करतं. परंतु हिवाळी करपा हा एक असा करपा आहे की थंडी जर आपल्याला जास्त वाढत गेली तर केळी पिकावरती लगेच त्याचे गुणधर्म जाणवून येतात. कारण केळी पीक हे अत्यंत नाजूक आणि सेन्सिटिव्ह पीक आहे. तर त्यासाठी आपण करपा पहिल्यांदा काय येतो ह्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. तर हिवाळ्यामध्ये करपा येतो त्याची मुख्य कारणे शेतामध्ये गारवा असतोय, पाण्याचं प्रमाण जास्त शेतकऱ्यांच्या कुंड जर केलं गेलं तर, किंवा ड्रीप असलं तरी रात्रभर रात्रभर ड्रीप काही शेतकरी चालू करतात. ह्या सगळ्या गोष्टीचा विपरीत परिणाम केळीच्या वाढीवरती होतो आणि ते जे कर शिगा सिगाटोका त्याचे बीजाणू त्याची जास्त प्रमाणामध्ये वाढ होते आणि केळीवरती हिवाळी करपा येतो. आता या करप्याचे लक्षणं कशी असतात बघा. तर हिवाळी करपा सरासरी पावसाळी करप्यापेक्षा वेगळा असतोय. पावसाळी करप्यामध्ये पानावरती असे डाग थोडे थोडे पिवळे काळे येतात, पण हिवाळी करप्यामध्ये अक्षरशः पान अशा पद्धतीनं काळं पडून करपून जातं. थोडक्यात सांगायचं झालं तर हे पान जे आहे ते अशा पद्धतीचा एकदम चटका बसणारा हा हिवाळी करपा असतो. त्यामुळं ही जी लक्षणं दिसण्या अगोदरच शेतकऱ्यांना त्याच्यावरती उपाययोजना केली पाहिजे. पहिले जे उपाय आहे तो म्हणजे बागेतली स्वच्छता करणं. स्वच्छतेचा अर्थ काय की बागेमध्ये असणारे तण काढणे, बागेमध्ये असणारी पिल्लं कापणे, त्याच्यानंतर करपायुक्त जेवढी पानं आहेत तर ती पानं आपण कापून काढली पाहिजेत. हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की पाण्याचा वापर हिवाळ्यामध्ये शंभर टक्के कोणत्याही अवस्थेमधील केळी असली, बाल्यावस्थे असतील, चार महिन्याचे असतील, आठ महिन्याचे असतील, घड पडलेले असतील किंवा घड काढाय आलेली बाग असेल, पाट पाण्याचा वापर शेतकऱ्यांना शंभर टक्के टाळला पाहिजे. त्याच्यानंतर ड्रीपच्या माध्यमातून जे आपण पाणी देतो ते सुद्धा पाणी आपण दिवसा न देता रात्रीचं दिलं पाहिजे. आणि केळी बागेला पाणी नेहमी लागतं, परंतु वापसा पद्धतीनं लागतं आणि वापसा राहील अशाच पद्धतीनं पाणी ड्रीपच्या माध्यमातून दिलं पाहिजे. हिवाळ्यामध्ये मधल्या अंतरामध्ये पाणी देत असताना शक्यतो रात्रीचं पाणी दिलं पाहिजे. म्हणजे केळीच्या दोन्ही मधल्या अंतरामध्ये बळी पडलेले असतात आणि रात्रीचं पाणी दिल्यामुळं त्याच्यामधून गरम वाफा बागेमध्ये तयार होतात आणि काही काही अंशी आपल्याला उदारपणाचं वातावरण निर्माण करता येतं. खतांचा वापर म्हणाल तर नत्रयुक्त खतांचा वापर जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के हिवाळ्यामध्ये कमी केला पाहिजे. आणि हिवाळा सुरू होण्या अगोदर पोटॅश एम ओ पी हा एक जादाचा डोस म्हणून आपण केळी पिकाला दिला पाहिजे. कारण हवेमध्ये गारवा, बाग मोठी असेल तर जमिनीमध्ये सावली पडते, त्यामुळं जमिनीमध्ये गारवा, पाणी दिल्यामुळं त्या वाफ्यामध्ये किंवा आपण जो बेड केला त्या बेडमध्ये गारवा आणि सर्व गारव्यामुळं केळीच्या मुळ्या अगदी अक्षरशः सुप्त अवस्थेत गेल्यासारख्या होऊन काम करण्यास तयार नसतात. त्याच्यामुळं आपण जेणेकरून केळीच्या कक्षेमध्ये उबदार कसा निर्माण, उबदारपणा कोणत्या पद्धतीने निर्माण होईल अशा पद्धतीनं उपाययोजना केली पाहिजे. त्यासाठी पहिला उपाय पाणी रात्रीचं देणे, वापसा पद्धतीने देणे. दुसरा उपाय आपण नत्रयुक्त खतांचा वापर कमी करणं. तिसरा उपाय जादाचा ढोस आपण देणं. चौथा एम ओ पीचा जादाचा ढोस देणं. चौथा उपाय पालं पिल्लं वाळलेली पिल्लं पानं आणि करपायुक्त पानं ही सर्व व्यवस्थित कापून आपण बागाच्या एका बाजूला नेली पाहिजेत.
पाचवा उपाय तो आपण <clears throat> फवारणीच्या माध्यमातून दिला पाहिजे. आपण सरासरी पंचवीस ग्रॅम बावीस तीन, तीन ग्रॅम स्टेप्टोसायक्लिन, पंधरा मिली स्टिकर, पंधरा लिटर पाण्यास प्रमाण घेऊन पंधरा दिवसाच्या फरकानं जर चार फवारण्या केल्या तर आपल्याला एक चांगल्यापैकी ह्या रोगापासून मुक्तता मिळते. ह्याची दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे ह्याची एक बाजू अशी आहे की ज्या पद्धतीनं हिवाळ्यामध्ये आपल्याला मनुष्य प्राण्याला ओठ आपले फुटले जातात किंवा टाचा फुटल्या जातात किंवा हात किंवा पाय पांढरे पडतात आपले, तर हे लक्षण आपल्याला पावसाळ्यात आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या अंगावर दिसत नाहीत, पण ही लक्षणं आपल्याला हिवाळ्यामध्ये दिसतात. तर आपली त्वचा कोरडी पडलेली असते एकदम. तर आपण वेस्लिन लावतो, वेगवेगळ्या क्रीम लावतो, पावडर लावतो, परंतु हिवाळा संपत येईल तर त्या पद्धतीनं ऑटोमॅटिक आपले हे जे शरीरावर पडलेले व्रण आहेत तर ते ऑटोमॅटिक निघून जातात. त्याच पद्धतीनं किती मोठा उपाय केला तरी ते एक आपलं मानसिक समाधान आहे, सायकॉलॉजी, की हे केल्यानंतर आपल्याला ओठ चिरटणे, टाचा फुटणे ह्या गोष्टीवरती एक उपाय मिळाला. परंतु ते हंगामानुसार आपल्याला शंभर टक्के ते उद्भवत असतं आणि काहीही नाही केलं तरी हंगाम संपला की ऑटोमॅटिक ते गेलेलं असतंय. त्याच पद्धतीनं ह्या हिवाळी करप्याचं बी आहे. जर चांगल्या ताकदीची मशागत करून केळी लावल्या, पाण्याचं नियोजन केलं, खताचं नियोजन चांगलं केलं तर मुळात केळीमध्ये ताकद तयार होते. पण हा हिवाळ्यातल्या वातावरणामुळं, आर्द्रतेमुळं, जास्त कमी पाणी दिल्यामुळं अगदी नैसर्गिकरित्या म्हणलं तरी चालेल अशा पद्धतीचं करपा येतो. आणि हिवाळी करपा म्हणजे जवळजवळ अख्खं पानच करपून जातं. तर ह्याच्यावरचे उपाय मी आत्ता आपल्याला सांगितलेले आहेत, त्याचे गुणधर्म सांगितलेले आहेत, काही फवारण्या सांगितले आहेत, बागाची स्वच्छता सांगितले, पूर्व मशागत सांगितलेले. तर शेतकरी बंधूंना माझी अशी विनंती आहे की आत्ता सांगितल्या पद्धतीनं केळी पिकाचं जर अत्यंत चांगल्यापैकी नियोजन केलं तर आपल्याला हिवाळी करप्यावरती एक चांगलं नियंत्रण करता येतं. नमस्कार.